नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की इथे इंद्रा म्हणत असते, काय झालं या पोराला कुणास ठाऊक, अरे स्वतःच्या पोरीबरोबर असं कोणी वागतं का, याला ना काय झालंय कळतच नाही. तेवढ्यात सागर तिथे येतो. तर इंद्रामध्ये थांब सागऱ्या, मला तुझ्याशी बोलायचंय. काय रे, दोन दिवसापासून बघते ती सई तुला भिवून का पळते अशी ओरडतो सारखा सारखा तिच्यावर, आणि आज तर तू कमालच केली, सई म्हणून दुसऱ्याच पोरीला घेऊन आला. तेव्हा मुक्ता म्हणते, हे समजण्यासाठी ना डोक्यातला राग तर गेला पाहिजे. तेव्हा आता मुक्ता लगेच सागरकडे बघत म्हणते, आज तुमच्यामुळे एका दुसऱ्या मुलीला त्रास झाला. अहो इतका कुठला सईवर तुमचा राग, काय चालू आहे तुमच्या डोक्यात नेमकं ते तरी सांगा. तेवढ्यात सागरला लगेच हर्षवर्धनचे बोलणे आठवते की हर्षवर्धन म्हणत असतो, सई ही त्याची मुलगी आहे आणि तो सईला मिळवण्याशिवाय थांबणार नाही. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, बोला ना अहो आता का गप्प, अहो सागर तुम्ही असे का वागता सईबरोबर, सई एवढा राग राग करता. तेव्हा सागर आता आतमध्ये निघून जायला लागतो. ते मुक्ता बोलते, एक मिनिट थांबा, माझं बोलणं अजून झालं नाहीये. त्या सईला शाळेत सोडून आली, ती किती रडत होती तुम्हाला माहिती आहे, आणि तिचा पप्पा असं तिला शाळेत सोडून आला याचा तिला किती त्रास झाला. तिला जर तिथे काही झालं असतं तर, कोणी तिला उचलून नेलं असतं तर? मी तुम्हाला आधीच सांगितलंय सईपासून लांब राहायचा, तिला तुमच्यामुळे काही त्रास होता कामा नाही. आता लगेच इंद्रा म्हणते, हे बाय, तुझ्या तोंडाचा ना नळ चालू झाला ना की बंदच होत नाही, बंद कर, बादाबद बादाबद चालूच असतोय, मी बोलते ना त्याच्याशी, आणि तू आज आलीये, तुला साहजिक आहे काळजी वाटते सईला, पण सईची काळजी करणे ही तुझी एकटीची जबाबदारी नाहीये, मी बोलते ना त्याच्याशी. तेव्हा बापू काका बोलतात, अगं इंद्रा तू पण जरा बास कर, हिला बोलते तेवढा जोर काढून बोलायचं ना तुझ्या पोराला. आणि तू रे सागऱ्या, सईची कस्टडी मिळाल्यानंतर सुधरशील असं वाटलं होतं, हे लग्न तर तू फक्त सईसाठी केलं ना, सुनबाईला तेच तर सांगत होता ना, मी फक्त सईसाठी लग्न करतोय, सईसाठी लग्न करतोय, मग याच्यासाठी आणलं का तिला आपल्याकडे? होतं सई आपल्याकडे आल्यानंतर खूप खुशीचे दिवस येतील, पण इथे तर काहीतरी वेगळं दिसतंय. आणि ते जज साहेब बरोबर बोलले होते की हे सगळे खेळ खेळताय म्हणून. तो हर्षवर्धन, सावनी आणि हा सागर फक्त सईचा खेळ बनवून टाकला या लोकांनी. तेव्हा आता लगेच सागर म्हणतो, बाद झालं, माणसाकडून एक चूक झाली पण नाही तर एवढा तमाशा करायची काही गरज नाहीये, उगाचच नुसते आपले एखाद्या गोष्टीवरून तमाशा करतात असे म्हणून आता रागाने सागर तिथून निघून जातो. ते मुक्ता म्हणते, या माणसाचा ना आईवडिलांबद्दल काही रिस्पेक्टच नाही, मला अशा माणसाचा खूप राग येतो. तेव्हा लगेच बापू काका म्हणतात, आधी नव्हता तो असा, पण आजकाल काय झालंय ना याला आवरायला हवं. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, तुम्ही पहिल्यांदा शिक्षा द्यायला हवी होती, त्यानंतर अशी वागणूक बंदच झाली असते. तेव्हा बापू काका बोलतात, बरोबर बोलते सुनबाई, तू आधीच शिक्षा द्यायला हवी होती. तेव्हा इंद्रा म्हणते, ए कडीपत्तीची काडी, तू काय ग आग लावत असते नुसती, आणि तुम्ही काय हो सागरचे पप्पा, ती कडीपत्तीची काडी आल्यापासून तुम्ही सारखं तिचंच ऐकताय. अहो नशिबाने आधीच त्याला खूप काही शिक्षा दिल्यात, त्याच्यामुळे माझ्या पोराच्या वाटेला जाऊ नका.
तेव्हा बापू काका लगेच इंद्राला बोलतात, इंद्रा तू जरा गप्प बैस, तुझा पोरगा ना असाच वागत राहिला ना तर खूप अवघड होईल, त्यामुळे त्याला शिक्षा व्हायलाच हवी. तो सईबरोबर जर असंच वागत राहिला ना तर एक दिवस सई आपल्या हातातून निसटून जाईल. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, सुनबाई अगदी बरोबर बोलती, सागरला ना आत्ताच आत्ता आवरायला हवं, सागरला शिक्षा झालीच पाहिजे असे म्हणून आता बापू काका तिथून निघून जातात. तर इथे मुक्ता ही खूप विचारात पडलेली असते. तेव्हा मुक्ता असते नेमकं या सागरला झालंय तरी काय. त्यानंतर इथे सागर आता ऑफिसमध्ये आलेला असतो. तेव्हा त्याला मुक्ताचे, बापू काकांचे ते घरी जे काही भांडण झालेले असते ना ते सर्व बोलणे आठवत असते. तेव्हा सागर म्हणतो, यांना फक्त मी चिडलेला दिसतो, सगळ्यांना फक्त मी किती वाईट वागतोय ना हे दिसतंय, पण एकाला पण हे दिसत नाहीये की मला किती त्रास होतोय. कसं सांगू मी या सगळ्यांना की आपली सई आपली नाहीये, सई सागर कोळी नाहीये, कसं सांगू, मला काही कळतच नाही. तर लगेच हर्षवर्धनचा विचार त्याच्या मनात येतो. तेव्हा सागर म्हणतो, पण हर्षने सांगितले ते खरं असेल का? कशावरून? मला याची शहानिशा करावीच लागेल. पण जर सई नक्कीच त्याचीच मुलगी असेल तर मग काय करायचं, असे आता सागर विचार करत असतो. त्यानंतर इथे आता इंद्रा सर्वजण जेवायला बसलेले असतात. तेवढ्यात मुक्ता ताट घेऊन येते आणि म्हणते, हे बघा जेमतेम दोन ते तीन घास खाल्ले, ते पण खूप सारे प्रॉमिसेस केल्यानंतर. आता मात्र बापू लगेच जेवणाचं ताट लोटून देतात आणि म्हणतात, माझं झालंय. तेव्हा मुक्ता म्हणते, हे बघा मी सईला उपाशी पोटी झोपू देणार नाही, तिला गरम दूध वगैरे काहीतरी पाजेन मी, तुम्ही असं जेवण सोडू नका बरं, उपाशी पोटी राहू नका. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, सुनबाई तू काही खाल्लंयस का? मुक्ता म्हणते, नाही नाही मी नाही जेवले, मला भूक नाहीये. तेव्हा लगेच बापू काका बोलतात, तुझ्यासाठी काही मागूया का बाहेरून? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही, माझी भूक ना या माणसाचा सईवर जेवढा राग आहे ना असं बघून माझी भूक मेली. असं लहान मुलाबरोबर कोणी वागतं का? मला अशा माणसांचा खूप तिटकार आहे, असं वाटतं ना अशा माणसाला शिक्षा व्हायलाच हवी. तेव्हा लगेच बापू काका उभी राहतात आणि म्हणतात, हो बरोबर बोलतेस सुनबाई तू, माझा निर्णय झालाय. आजपासून सागरला या घरात अन्न पाणी मिळणार नाही, त्याला जेवायचं बंद होणार आहे, कोणीही त्याचं काहीही काम करणार नाही, ही स्त्री कपडे वगैरे काहीही नाही, आणि ही माझी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, लक्षात ठेवा, असे आता बापू काकांनी सर्वांना खडसावून सांगितलेले असते. ते इंद्रा म्हणत असते, अहो जरा ऐका तर, अहो काय बोलताय तुम्ही, तो आपला पोरगा आहे. तेव्हा बापू काका म्हणतात, हो का, हे त्याला कळायला हवं ना. अरे अजून मी कमवू शकतो, मी माझ्या पायावरती उभा आहे, तो माझ्या घरात राहतोय, मी त्याच्या घरात नाही. हे घर काय हॉटेल नाही आहे केव्हा पण यायचं आणि खायचं प्यायचं आणि निघून जायचं, इथे असं चालणार नाही. तेव्हा लगेच बापू काका नवीन कामवाली जी असते ना नीता, तिला विचारतात, तू आजच कामाला लागली ना, मग जे काही जेवण उरलं असेल ना ते डब्यात भरून घेऊन जा. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, नीता जेवण घेऊन गे- जाण्याची काहीही गरज नाहीये, अजून माझा पोरगा जेवायचा राहिला. तेव्हा बापू काका बोलतात, नाही, या घरात माझा शब्द म्हणजे शब्दच असणार आहे, यापुढे सागरला या घरात कोणी अन्न पाणी सुद्धा देणार नाही, सांगून ठेवतो, नाहीतर माझ्यापेक्षा वाईट कोणी नाही, असे म्हणून आता बापू काका आतमध्ये निघून जातात. तर इंद्राला खूपच राग आलेला असतो, ती खूप रागाने मुक्ताकडे बघत असते. तेव्हा मुक्ता म्हणते, मी पण आतमध्ये आलेचा, असे म्हणून आता मुक्ता ही आतमध्ये निघून जाते. तेव्हा लगेच स्वाती इंद्राला म्हणत असते, अगं मम्मी हे बापूंचं काय चाललंय मला ना काही कळतच नाही. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, जादू टोना केला या पोरीना. पण तिला इंद्राचा राग माहिती नाहीये, हाताला धरून असं एकशे एक मध्ये सोडून तिला येईन. तेव्हा लगेच स्वाती बोलते, अगं ये मम्मी गप कर, बापूंना बघितलं ना तू, एक शब्द ना शब्द तिचं ऐकतात, सगळं काही तिचं ऐकतात, तसंच वागतात. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, अगं सईबद्दल तिला काळजी आहे हे खरं आहे, पण सगळं प्रेम काही सईवरच करायचं का, थोडं सागरवर करायचं ना, तो तिचा नवरा आहे ना. तेव्हा स्वाती बोलते, तिचं ऐकून आता बघ भाईला शिक्षा केली, मला असं वाटतंय ती आता उद्या तुझ्याकडे बोट करीन आणि तुला पण शिक्षा होईल. तेव्हा इंद्रा म्हणते, मला आई नाही, शक्य नाही ते, आली मोठी मला शिक्षा द्यायला, कोयत्याची शपथ घेऊन सांगते मी तिला तिची जागा दाखवूनच देणार, असे आता इंद्राने ठरवलेले असते. त्यानंतर इथे मुक्ता बाहेर आलेली असते आणि तिला सागरचे ते सर्व बोलणे आठवत असतात. तेवढ्यात लगेच पोरू आणि माधवी तिथे येतात. तेव्हा पोरू काका बोलतात, अगं ही आपली मुक्ता ना? तेव्हा माधवी बोलते, हो तुम्हाला काय दिसायचं जास्त झाले का, मुक्ताच आहे ती. अगं मुक्ता इथे काय करते तू? तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, आई बाबा तुम्ही कुठे गेला होता? तेव्हा माधवी बोलते, अगं ती तुला माझ्या वर्गातली सुमिता माहिती आहे ना, तिच्याकडे गेलो होतो, पण तू इथे काय करते? तेव्हा मुक्ता बोलते, अगं आता सगळं आवरलं ना, सई पण झोपली, त्यामुळे जरा इथे शतपावली करत होते मी. तेव्हा लगेच माधवी बोलते, बरी आहेस ना मुक्ता, सगळं काही बरं आहे ना? तेव्हा पोरू काका म्हणतात, अगं मुक्ता आईने फक्त एक साधा प्रश्न विचारलाय, बरी आहेस ना तू, उत्तर दे ना तिच्या प्रश्नाचं. तेव्हा मुक्ता बोलते, हो बाबा ते. तेव्हा लगेच माधवी म्हणते, साधे प्रश्नांची उत्तरही खूप कठीण असतात ना मुक्ता, तुला माहिती आहे आज मी पुरणपोळी केली होती, उद्या ये बरं का नक्की खायला, आम्ही घेऊन येणार होतो पण म्हणतं नकोच आता नंतरच जाऊया. तेव्हा लगेच मुक्ता मनाशीच बोलते, बरं झालं नाही आले ती, नाहीतर एवढा सगळा तमाशा बघून ना तुमच्या मनाला काय वाटलं असतं ना ते मलाच माहिती. माधवी मुक्ताला विचारते, मुक्ता कुणाशी भांडून आली का तू खाली? तेव्हा मुक्ता म्हणते, नाही गं आई, मी कशाला भांडू? तेव्हा माधवी म्हणते, हे बघ भांडण झालं तरी एका भांडत असलं ना तर दुसऱ्यानी गप्प बसायचं असतं, तर संसार टिकतो. तेव्हा पोरू काका बोलतात, हो मला बघितलंय ना तू, मी कसा गप्प बसून राहतो म्हणून तर इथपर्यंत संसार आलाय ना. तेव्हा आता लगेच माधवी म्हणते, हो का पोरू, तू कधीच भांडला नाही, आता मुक्ताला मात्र खूप जोरजोरात हसू येते. तेव्हा पोरू काका म्हणतात, मुक्ता असंच हसत राहा कायम, तुझ्या चेहऱ्यावरती ना असंच हसू राहू दे. तेव्हा लगेच माधवी बोलते, हे बघ मुक्ता, माझ्या आईने माझं लग्न झाल्यानंतर मला जे काही सांगितलं होतं ना मी ते तुला सांगणार आहे. हे बघ माणसे कशी असू बोलण्यात, पण ती मनाने कशी आहेत ना हे बघितलं पाहिजे. ते लोक मुळात वाईट नाही आहे गं, एवढं मला माहिती आहे. माधवी बोलते, खरंच तुमच्या घरातली माणसे ते नाश्ता वगैरे करतात ना तिखट, म्हणून त्यांच्या बोलण्यात जरा राग दिसतो.
म्हणजे शब्दात बोलण्यात जाऊ नको मुक्ता, तशी मनाने खरंच खूप चांगली आहेत ग ती माणसे, असे आता माधवी मुक्ताला म्हणत असते. तेव्हा पोरू काका बोलतात, अगं मुक्ता म्हणजे एकशे दोन वाल्यांना चांगलं असल्याचं सर्टिफिकेट देऊन पण टाकले माधवीने. चला मग आता प्रश्नच मिटला असे म्हणून आता मुक्ता आणि पोरू काका जोरजोरात हसू लागतात.
त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सागरला ऑफिसला जायचं असतं तेव्हा त्याच्या शर्टला इस्त्री केलेली नसते. तेव्हा सागर लगेच येतो आणि स्वातीला बोलतो की मला ऑफिसला जायचंय, माझं शर्ट लगेचच्या लगेच इस्त्री कर. तेव्हा आता मुक्ता सागरकडे बघून गालातल्या गालात हसत असते. तर सागरला आणखीनच राग येतो. तेव्हा सागर म्हणतो, मला ऑफिसला जायचंय, मला या घरात चहा मिळणार आहे की नाही? तेव्हा लगेच इंद्रा उठून त्याला चहा आणण्यासाठी जाते. तेव्हा बापू काका थांबवतात आणि म्हणतात, इंद्रा काही गरज नाहीये त्याला चहा देण्याची, बैस जागेवरती. तेव्हा आता लगेच स्वाती बाजूला जाते आणि सागरला बोलते, भाई तुला माहिती आहे सगळं कुणामुळे घडतंय? अरे कुणाच्या तरी सांगण्यावरून इथे तुला शिक्षा देते सर्वजण. बापू काका कुणाचं तरी म्हणणं ऐकताय, कळलंय ना तुला? आता सागरला मुक्ताचा आणखीनच राग येतो. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनल.